अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेपासून गुरुचरित्र पारायण करायचं आहे. तर गुरुचरित्र पारायण करताना खूप जणांचं म्हणणं असं आहे, मी आता आमचे गुरु आहे साखरखेडा, साखरखेड्यामध्ये इथं आलेलो आहे, तरी पण व्हिडिओ खूप मॅसेज येत आहे, तर व्हिडिओ करायचा प्रयत्न करतोय. आवाज जर आला तर आपण समजून घ्या. तर साख आपण अठ्ठावीस तारखेपासून जे गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे, अठ्ठावीस तारखेपासून ते पाच डिसेंबरपर्यंत आहे. मग काही बॅचलर मुली असेल, मुलं असेल, गुरुचरित्राची मांडणी न करता पारायण कसं करायचं? जे गर्भवती असेल, वयस्कर असेल, ज्यांना खुर्चीवर बसता येत नाही, लहान लहान मुलं असेल, त्यांनी पारायण कसं करायचं? आणि पारायण करायचंच आहे आपल्याला, काही हो पारायण करायचं हे लक्षात घ्या. मग जे बॅचलर मुली असेल किंवा जे एकटं घर असेल, आपल्याला गुरुचरित्र करताना पोथी मांडणी किंवा मग मांडणी करायला जमत नसेल, मग पारायण कसं करायचं? या सगळ्याची जी माहिती आहे तर ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो. गुरुचरित्र पारायण करायला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त तुमची इच्छा आणि इच्छा चांगली पाहिजे. मग तुम्ही म्हणणार दादा कसं करायचं? तुम्ही बॅचलर मुलीमध्ये राहत असाल, कसे राहत असाल, तुम्ही साधी पोथी मांडा, गुरुचरित्राची पोथी आहे ती ठेवा. साधी गुरुचरित्राची पोथी ठेवून तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. त्याला कोणतंही बंधन नाही, कोणतंही बंधन नाही. मग फोटोज पाहिजे का, मग हेच पाहिजे का, तेच पाहिजे का, तसं काहीच नाही. साधा पाट घ्या किंवा पुठ्ठा घ्या, पाट घ्या, पुठ्ठा घ्या. पाटावर पाट जरी नाही भेटला आपल्याला, साधा पाट पुठ्ठा घ्या, एक वही घ्या, त्याच्यावर गुरुचरित्राची पोथी ठेवा, पीस ठेवा, तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा. आपल्याला एक एक कोणताही दिवा भेटला ना तर बस झाला, काही आवश्यकता नाही. तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, एक दिवा घेतला ते घ्या, धूपदीप लावा, बस खूप आहे. तेवढ्या गोष्टी जरी भेटल्या आपल्याला तर त्याच्यामध्ये आपण गुरुचरित्र वाचू शकतो. हे बॅचलर मुलींसाठी. तुम्ही सकाळी पारायण करा, सकाळी पारायण जरी केलं वाचलं तरी खूप चांगलं आहे. सकाळी पारायण करायचं, सकाळी वाचन कंप्लीट करून घ्यायचं आपलं. मग बॅचलर मुलीमध्ये मग तुम्ही म्हणणार दादा आम्हाला बाहेर मेसमध्ये जेवण करावं लागतं, परान्न चालत नाही. हे बघा, तुम्ही जर मेसमध्ये जेवण करत असणार तर आपलं पैसे देऊनच तुम्ही जेवण करताय. या साईडला थोडं माकडं आहे त्यामुळे मी जपून व्हिडिओ करतोय. तुम्ही मेसमध्ये पैसे देऊन जेवण करू शकता.
काळजी करायची नाही. मेसमध्ये पैसे देऊन तुम्ही जेवण करू शकता. तुम्ही चहा बाहेर आहे तो पैसे देऊन खाऊ शकता. पैसे देऊन तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता, तुम्हाला बंधन नाही आहे. म्हणून असं नाही आहे मग बॅचलर आहे मग गुरुचरित्राची मांडणी करत नुसती पोथी ठेवा. पोथी ठेवून पण तुम्ही गुरुचरित्र पारायण सगळं करू शकता, त्याला कोणतंही बंधन नाही, हे लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट, गर्भवती महिला असेल, एक महिन्यापासून असेल तर नऊ महिन्यापर्यंत गर्भवती महिला असेल, वयस्कर कोणी असेल, त्यांनी गुरुचरित्र कसं करायचं, त्यांचं नियम कसे पाळायचे. मुळामध्ये गुरुचरित्र पारायण करणारा व्यक्ती हा भाग्यवान आहे. गर्भवती महिला यांनी जे आहे त्यांनी कसं करायचं, त्यांना जास्त वेळ बसता येत नसेल, जेवढं बसता बसणं शक्य असेल तेवढं बसावं, जेवढं त्यांना बसणं शक्य असेल ना तेवढं बसावं. आणि मध्ये त्यांनी उठलं तरी चालतं, मध्ये उठलं चालतं. गर्भवती महिलांना मग गादीवर झोपायला नाही होत, त्यांनी गुरुचरित्र वाचलं ठीक, नाही तर संक्षिप्त गुरुचरित्र वाचा. संक्षिप्त गुरुचरित्र वाचलं तरी चालतं, पण त्यांना वाचायचंच आहे. मग गादीवर झोपायचे नियम असतात आपले. गादीवर न झोपता तुम्ही फोमची जी गादी आहे त्याच्यावर झोपलं तरी चालतं, फक्त गादी नाही पाहिजे, फोमची असली तरी चालते, रग असेल याच्यावर झोपू शकता. आता जे वयस्कर आहे वयस्कर आहे त्यांना खाली बसून गुरुचरित्र वाचता येत नाही, त्यांच्यासाठी काय आहे, खाली बसून तुम्हाला बसता येत नाही बाबा, खाली बसत येत नाही आम्हाला दादा, काय करायचं? तुम्ही खुर्चीवर बसून पण गुरुचरित्र वाचू शकता, खुर्चीवर बसून. मग त्याची मांडणी कशी करायची? खुर्चीवर बसून गुरुचरित्र करायला एका ठिकाणी महाराजांचा फोटो ते ठेवून द्यायचा, एक स्टूल घ्या, त्याच्यावर पोथी ठेवायची, पीस ठेवून पोथी ठेवल्यानंतर आपण खुर्चीवर बसून गुरुचरित्र पारायण करू शकता, त्याला बंधन नाही काही. खुर्चीवर बसून फक्त खुर्ची हलवायची नाही, खुर्चीवर बसून गुरुचरित्र पारायण आहे ते पारायण आपण करू शकतो, त्याला बंधन नाही. मग हे करताना आपण गुरुचरित्र पारायण करताना नियमामध्ये आपण जे पालेभाज्या आहे ते पालेभाज्या सगळ्या खाऊ शकतो आपण. पालेभाज्यामध्ये आपल्याला कोणताही बंधन नाही. मध्ये लहान लहान मुलं असेल तर मग उठू शकतो का? उठू शकता तुम्ही. लहान मुलं असेल कोणी हे केलं तुम्हाला तर उठू शकता, त्याला बंधन नाही आहे. मग आता अजून एक बॅचलर मुलीमध्ये अजून एक असा प्रॉब्लेम होतो की मग बाहेर तुम्ही मेसमध्ये खाणार, मेसमध्ये तुम्ही खाऊ शकता, मेसमध्ये खायला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, काही बंधन नाही मेसमध्ये खायला तुम्हाला, पैसे देऊन तुम्ही सगळं खाऊ शकता, ते परान्न धरलं जात नाही, हे लक्षात ठेवा.
परत तुम्ही चहा बाहेर घेऊ शकता. झोपायचं असेल तर खाली गादी सोडून तुम्ही रग असेल, सतरंजी असेल, त्याच्यावर गादी सोडून तुम्ही खाली कुठेही झोपू शकता. मांडणी न करता. फक्त गुरुचरित्राची जी पोथी ना ती हलवायची नाही, हे लक्षात ठेवा. गुरुचरित्राची पोथी सात दिवस हलवायची नाही. तुम्ही कसंही करा, मांडणी न करता पण करू शकता. जे वयस्कर असेल, जे गर्भवती असेल, त्यांचे नियम आहे त्याच्यामध्ये गर्भवती महिलांसाठी तुम्ही पालेभाज्या सगळ्या खाऊ शकता, गादीवर न झोपता फोमच्या गादीवर झोपू शकता, काही प्रॉब्लेम नाही. वयस्कर जे असेल वयस्करांसाठी पण तेच आहे. तुम्ही बाहेरचं जे आहे ते कोणाचं पण घरचं, कोणाच्या घरचं आपण खाऊ शकत नाही, आपापल्या घरचं आपण आहे ते खाऊ शकतो. आणि गुरुचरित्र करताना आहे ना मन आपलं शुद्ध पाहिजे. रात्री विष्णू सहस्रनाम वाचायचं, विष्णू सहस्रनाम झालं की रात्री आपलं वाचन आहे ते पूर्ण होतं. गुरुचरित्र वाचन करताना मग मध्ये उठलं चालेल का? हे बघा, गुरुचरित्र वाचन करताना तुम्ही मध्ये उठला तरी चालतं, तुम्हाला कोणतंही बंधन नाही आहे की उठू नये असं काही नाही आहे. आपले प्रात्यविधी जर आले असेल तर गुरुचरित्र वाचताना तुम्ही मध्ये उठू शकता. फक्त उठल्यानंतर बाथरूमला कुठं जायचं असेल तर जायचं, परत आंघोळ करून परत बसायचं. हे केल्यानंतर अशा पद्धतीने आपण गुरुचरित्र पारायण आहे ते करू शकतो. गुरुचरित्रामध्ये मुख्य करून वाचण्याचे नियम महत्त्वाचे हे लक्षात ठेवा. आपण काय होतो, वाचन देतो सोडून बाजूला, बाकीच्या गोष्टी जास्त होतात. म्हणून ज्यांची इच्छा असेल, जे बॅचलरमध्ये राहत असेल, जे कुठेही राहत असेल, माहेरी राहत असेल, सासरी राहत असेल, कुठेही राहत असेल, तुम्ही तुमचं गुरुचरित्र पारायण वाचू शकता. मांडणी न करता पण गुरुचरित्र पारायण करू शकता, त्याला कोणतंही बंधन नाही आहे. फक्त गुरुचरित्र वाचन आहे ते रोज आपण झालं पाहिजे. रोज आपल्याकडून गुरुचरित्र पारायण आपण वाचन करायला पाहिजे सात दिवसामध्ये. आणि वाचन झाल्यानंतर पोथी आहे ती झाकून ठेवायची, पोथी तशीच ओपन ठेवायची नाही, पोथी झाकून ठेवायची, पोथी हलवायची नाही. सात दिवसामध्ये पोथी हलवायची नाही. मग तुम्ही म्हणणार दादा आम्ही बॅचलरमध्ये राहतो, मग आम्ही नैवेद्य का दाखवायचा? बरोबर प्रश्न आहे हा. तुम्ही बॅचलरमध्ये राहत असाल, नैवेद्य का दाखवायचा? रोज महाराजांना फळं दाखवा. रोज महाराजांना तुम्ही फळं असेल फळं दाखवा, खडीसाखर दाखवा, बदाम असेल, काजू असेल, तुम्हाला जे फळं ड्रायफ्रूट सगळं महाराजांना दाखवू शकता सकाळ संध्याकाळ. किंवा जो मेसचा डबा तुम्हाला येत असेल तो मेसचा डबा काय करायचा, महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि तो नैवेद्य दाखवून तो प्रसाद आहे तो तुम्ही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. परत जे वयस्कर असेल हे असेल त्यांनी उपास न करता दोन टाईम जेवण करून गुरुचरित्र पारायण करावं. जास्त मनामध्ये कोणतीही भीती ठेवायची नाही. मन स्थिर करून आपण गुरुचरित्र सगळ्यांनी वाचावं. महिला असेल, मुली असेल त्यांनी पण दिंडोरी प्रणित गुरुचरित्र वाचावं. जास्त नियमाचा बाऊ न करता वाचन करणं महत्त्वाचं आहे हे लक्षात ठेवा. दत्त महाराजांना आपल्याकडून हे प्रिय आहे, बाकी दुसऱ्या गोष्टी नाही आहे.
मध्ये गुरुची आता लहान लहान मुलं असेल, मध्ये असेल तुम्ही उठू शकता. उठायचं, मुलं घे मुलं बघा प्रपंच करून करायचं. गुरुचरित्र पारायण शक्यतो सकाळी वाचा. तीन वाजेपासून तर तुम्ही दुपारी बारा चार वाजेपर्यंत वाचू शकता, पण सकाळच्या वेळात गुरुचरित्र पारायण वाचून घ्यायचं आणि मोकळं व्हायचं. दिवा सकाळ संध्याकाळ लावा. आणि मांडणी जास्त मांडणीचं नाही जमलं तर नुसतं तुम्ही पोथी ठेवून पण गुरुचरित्र पारायण करू शकता. त्याच्यामुळे जास्त ताण घ्यायचा नाही. मनापासून आपण सेवा करावी. गुरुचरित्र पारायण आहे ते छानपैकी गुरुचरित्र पारायण करावं. तरी पण अजून आपल्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगावं, त्याबद्दल मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करतो. आणि लोकांच्या मनामधली भीती आहे ती भीती आपल्याला दूर करायची आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी गुरुचरित्र पारायण करावं हीच माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ. आणि महिलांनी आपला मासिक धर्मची तारीख आहे ते बघून गुरुचरित्र पारायण करायला बसावं, किंवा आपल्या जागी दुसरं कोणी बसणारा असेल तर आपण गुरुचरित्र पारायणाला बसावं, अन्यथा गुरुचरित्र पारायण करायला बसू नका. महिलांसाठी खास करून विनंती आहे, कारण काय होतं, आपला मासिक धर्म प्रत्येकाला माहीत असतो, तो डेट लक्षात ठेवा. आणि जर मध्ये येत असेल, वाटत असेल तर कोणतरी वाचणारा असेल तर मग तर बसा गुरुचरित्र पारायण करायला, अन्यथा वाचायला बसू नका. तुम्ही त्याच्याऐवजी प्रहरीची सेवा घ्यावी. प्रहरीची सेवा घेऊ शकता, संक्षिप्त गुरुचरित्र वाचू शकता, नामस्मरण करू शकता, बाकी तुम्ही सगळं करू शकता. फक्त महिलांनी लक्षात ठेवावं की आपल्या जागी दुसरं कोणतरी गुरुचरित्र वाचन करायला गेलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्या पद्धतीने वाचन करावं. ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. श्री स्वामी समर्थ.